हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या उर्वी शॉर्ट्स या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर जसं की तुम्हाला माहिती आहे की मी गावाकडे आलेले आहे. तर आज मी तुम्हाला इथला आठवड्याचा बाजार दाखवते. तर चला निघूया आता आपण, मग पुढचं आपण मी तुम्हाला दाखवते पुढे.
तर फ्रेंड्स, निघालेलो आहोत आम्ही बाजाराला. मी बाबूला पण घेऊन चाललेले आहे, कारण तो काही घरात माझ्याशिवाय राहणार नाही आईंकडे, तर म्हटलं त्याला पण घेऊन जाते. तर नाश्ता वगैरे आम्ही करून नाही निघालेलो, आम्ही आता तिकडे गेल्यानंतरच नाश्ता करणार आहोत. आणि बाजारासाठी आम्हाला इथेच यायला लागतं. जवळजवळ आठ किलोमीटरवर आहे आमच्या गावापासून तालुका. तर मग या तालुक्यामध्ये आम्हाला यायला लागतं. दोडामार्ग तालुका आहे हा, आणि इकडे आम्ही बाजाराला येत असतो. सर्वप्रथम आम्ही इथे हॉटेलमध्ये आलेलो आहोत. इथे आम्ही नाश्ता करणार आहोत. इथे समोसा घेतलेला आहे मी आणि मिरची भजी घेतलेली आणि पावभाजी घेतली होती. पावभाजी मीन्स ती पावभाजी नाही, इकडे बिया भाजी आणि आपले काबुली चण्याची भाजी आणि टोमॅटो भाजी ती असते. ते नाश्ता केल्यानंतर आम्ही इथे चाललेलो आहोत बाजाराला.
ये सावकाश.
तर सर्वप्रथम मला बाबूसाठी काही कपडे घ्यायचे होते, तर मी इथे आलेले आहे. कोणतीही शॉपिंग मी दुकानातून नाही केली, मला असं डेली वेअरसाठी हवे होते, तर मी सगळे लोकल मार्केटमधूनच घेत आहे.
कुठे घुसतो इथून?
इथून मी माझ्या बाबूसाठी पॅन्ट्स आणि टी शर्ट्स घेतलेले आहेत. हा बाजार संडेला भरतो फक्त, इतर दिवशी पूर्ण रस्ता खाली असतो, फक्त दुकानं चालू असतात.
हो हो.
तिथून पुढे आल्यानंतर मला आठवलं की माझ्याकडे नथ नाहीये, तर मग मी इकडे पाहिली, मला इथली नथ आवडली.
ही ही कशी आहे?
दोन नथ घेतल्या मी नाजूकशा, कारण मला आता बारशासाठी घालायच्या आहेत. थोडे सेफ्टी पेन्स घेतले, रबर बँड घेतला,
सगळ्या जोड्या आहेत ना?
बाबूसाठी नजरेच्या बांगड्या घेतल्या आणि मग मी तिथून मग पुढे निघाले.
थोडी वेगळी आहे. हम्म, ही यातली एक यातली द्या मला आणि एक ना एक यातली द्या.
एक हात एक हात.
हम्म.
तर हे पहा फ्रेंड्स, इथे मिरच्या दिसत आहेत, कारण आता कसं मे महिना चालू आहे, सर्वजण मसाले बनवत असतात या सीझन मध्ये. तर या टायमाला बाजारामध्ये भरपूर लाल मिरच्या येत असतात. कसं आहे की आता उन्हाळ्यामध्येच मिरच्या सुकून मग मसाला कुटला जातो. आम्ही सुद्धा घेतलेल्या आहेत मिरच्या. इथे मी तुम्हाला सर्व बाजार दाखवते. इथे इथे बघा, सुकी मच्छी पण आहे, अद्रक आहे, जे जे रोजच्या साठी लागतं ते सगळं आहे इकडे. पाहू शकता. रविवारी आलं की मग खूप भाजी स्वस्त सुद्धा मिळते, कांदे सुद्धा स्वस्त मिळतात. आणि इतर दिवशी आलं ना की तीच भाजी खूप महाग मिळते आणि सगळे बसलेले नसतात, एखाद दुसरे भाजीवाले बसलेले असतात, त्याच्यामुळे मग या दिवशी भरपूर गर्दी असते बाजारामध्ये. अं, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा बाजार असतो. मोस्टली गावाकडे ना सकाळचेच बाजार भरतात, कारण की एस टी वगैरे असते ना त्या टायमिंगला. संध्याकाळी एस टीचा टायमिंग नसतो, त्यामुळे सगळेजण शक्यतो दुपारचेच येतात, सकाळी दुपारच्या टायमिंग मध्येच येतात. ज्यांच्या स्वतःच्या गाड्या आहेत ते येतात संध्याकाळी. हे पा-, पाहू शकता कांद्यांच्या पण गोण्या आहेत, ते स्वस्त पडतात. तसे कलिंगड आहे. इथे मी नंतर तहान लागली होती म्हणून मग उसाचा रस प्यायला आले.
एक ग्लास द्या. काका कसा ग्लास? हा.
त्यानंतर मग मी इथे पुढे कपड्यांच्या सेक्शन मध्ये आले. मला सासूबाईंसाठी, अ, गाऊन घ्यायचे होते, तर मग मी इकडे तेच बघत होते.
कशा मॅक्शा? अडीचशे.
अडीचशे आहोत. हे बघ, पाचशे पाचशेला तीन आहे, एकशे सत्तर रुपयाला एक.
ह्यातल्या बघू द्या. ह्या कशा? पाचशेला तीन.
हो, चांगले आहेत ना.
चांगल्या क्वालिटी.
हे दोनशे वीस रुपयाला, दोनशे रुपये.
हम्म.
कापड चांगलं आहे. हो.
नाही, ह्या नको. ह्या जरा चांगल्या वाटतात, पण एकशे सत्तर म्हणजे खूप लो रेंजच्या आहेत त्या.
ह्या साडे पाच हो. हां हां पण ते बघ, ते सुद्धा कलर जाणार नाही.
चांगल्या क्वालिटीच्या मला चांगल्या क्वालिटीच्या दाखवा.
ह्या चांगल्या आमच्या. हे ह्या ह्याच्या डिझाईनमधल्या चांगल्या आहे.
हा, यातल्या दाखवा मग मला चांगल्यामधल्या.
पाचशेला दोन आहे.
ही बघू दे.
हम्म.
ही कशी बोललात?
आहे ते.
पाचशेला दोन बोललात का?
हो, पाचशेला दोन. हो, आहे त्याच्यात कलर पाहिजे.
अच्छा. हा, या पण सेम ना?
होय, सेम सेम.
ही बघू दे, ही बघू दे.
हो, हे बघ ताई.
हम्म.
हं? कापड चांगला आहे, मस्त आहे.
हा, चांगलं आहे, चांगलं आहे. एक गुलाबी कलर दाखवा मला. हा दोन्ही दाखवा जरा, चांगलं ना.
त्याची नाही, वेगवेगळी आहे की बघ.
हा हा हा.
हे बघ, हे बघ नाही, हे बघ, हे बघ.
ही जरा खोलून दाखवा मला. हा, हा पण छान आहे कलर.
कापड गॅरंटी, कलर जाणार नाही. काय गं बा?
कलर नाही ना जाणार?
नाही नाही, कलर चांगल्यातले आहे ते.
अच्छा, हे एक मिक्स आहे, हे कॉटन नाही आहे.
नाही ना बाय, कॉटनच आहे. धुतलं की वाटतं तुला. हो, सगळं कॉटन.
हा, अच्छा.
हा, पर्कल पर्कल बाय एकशे तीस रुपये, एकशे वीसला बसणार.
ही एक काढा आणि बघते दुसरी. हा हा हा.
तुला तुम्ही इथं राहतात कुठे?
नाही, मी मुंबईला राहते. मी आता मुलाच्या सुट्टीमध्ये सासरी आले आहे.
हा हा, आम आमची ते तिकडे मुंबई, हा, आमचे मुंबईला असतात ना, ते सगळे आमच्या घराकडनं घेऊन जातात.
सासू आईंसाठीच घेते, तर मला काय. हा काय,
हो, काय होणार नाही, काळजी करू.
हा कलरचंच टेन्शन येतं धर.
तर फ्रेंड्स, भाजीपाला आणि फ्रुट्स वगैरे घेऊन झाल्यानंतर मी इथे आलेले आहे सुपर मार्केटमध्ये. इथे थोडं सामान घ्यायचं होतं, तर ते मी आता इथे घेते. मग इथून सर्व सामान घेऊन झालं की बिल केल्यानंतर डायरेक्ट आम्ही घरी जायला निघणार आहोत. काय काय भाजीपाला घेतला वगैरे, काय फ्रुट्स घेतले ते मी तुम्हाला सर्वांना घरी गेल्यानंतर दाखवेनच.
ये थारे तो लवली गोल्ड में घणी निकली है.
घरी आल्यानंतर हे पहा, मी तुम्हाला दाखवते. इथे मी ते दोन मेथीच्या पेंड्या घेतल्या, एक कोथिंबीरची पेंडी घेतली, वालींच्या शेंगा घेतल्या, गवार घेतलेली आहे, लाल माठ घेतलेला आहे, भेंडी घेतलेली आहे, गाजर, बीट, काकडी घेतलेली आहे. इथे हे हळसाणे आहेत ज्याची आमटी आम्ही बनवतो, चवीला खूप छान लागते. हे उकडे तांदूळ घेतलेले आहेत पेजसाठी, पेज बनवण्यासाठी घेतलेले आहेत. घरी नव्हते म्हणून मग दुकानातून आणलेले आहेत.
आणि हे फजाव आहेत, त्याची सुद्धा आमटी बनवतात. इथे आहेत फ्रुट्समध्ये ॲपल घेतलेले आहेत, फार नाही घेतले कारण आम्ही नेहमी अधूनमधून जातच असतो, जास्त नाही घेतले. ॲपल घेतलेले, चिकू घेतलेले आहेत, कांदे, बटाटे, हिरव्या मिरच्या, हे सगळं आम्ही आठवड्याचा आमचा हा बाजार आहे. तर मग उशीर झाला होता येता येता, तर मग घरी आल्यानंतर काहीतरी बघितलं तर साडेबारा होऊन गेले होते. मग पटकन डाळ भात लावला आणि मग त्यातली एक जुडी मेथीची निवडून पटकन मेथीची भाजी बनवली. तर मग फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा फर्स्ट ब्लॉग नक्की सांगा मला कमेंटमध्ये. तर आता गावाकडे आलेले आहे, तर तुम्हाला अजून असेच काहीतरी दोन तीन ब्लॉग तर मी नक्कीच टाकणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्की सांगा मला कमेंटमध्ये तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला. तर चला भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत, नवीन ब्लॉगसोबत समजा. चला बाय बाय.